वैजापूर टाईम्स बातमीपत्रात सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. बातमीपत्र आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. वळूया बातमीपत्राकडे. सावित्रीबाई फुलेंच्या 195व्या जयंतीनिमित्त वैजापुरात अभिवादन. सामाजिक क्रांतीच्या अग्रदूत आणि देशाच्या आद्य शिक्षिका राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्तानं शनिवारी सकाळी 9:30 वाजता शहरातील महात्मा फुले पुतळ्याजवळ शहरातील नागरिकांनी एकत्र येऊन अभिवादन केले. माजी नगरसेविका सुलभाताई भोपळे, माधुरी बनकर, सुनीता पवार, छाया गायकवाड, वैशाली गायकवाड, एकनाथराव त्रिभुवन, धुंडराम सिंह राजपूत, जगन गायकवाड, आबासाहेब जेजूरकर, नगरसेवक राजेश गायकवाड, स्वप्नील गायकवाड, शाहीर अशोक बागुल, डॉक्टर संतोष गंगवाल आदींनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला व ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवफुले शाहू आंबेडकर विचारमंच व अखिल भारतीय समता परिषदेने कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सफियाबाद वाडी जिल्हा परिषद शाळेच्या व्यवस्थापन समितीची बिनविरोध निवड. शिवजवळील सफियाबादवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 3 जानेवारी रोजी बालिका दिनानिमित्त शालेय व्यवस्थापन समितीची निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. यात 16 पालक सदस्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. समितीच्या अध्यक्षपदी नितीन सुखदेव जाधव तर उपाध्यक्षपदी अश्विनी संतोष जाधव यांची निवड झाली. नवीन समिती शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावणे तसेच सर्वांगीण विकासासाठी योगदान देणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. समितीच्या सदस्यपदी वसंत पवार, सुवर्णा शेळके, नरेंद्र पवार, कावेरी बैरागी, त्र्यंबकेश्वर जाधव, सुनंदा देशमुख, चंद्रशेखर डुकरे, सोनाली शिंगारे, संभाजी जाधव, उषा जाधव, अशोक जाधव, मनीषा गवळी, दिलीप जाधव व सीमा जाधव यांची निवड करण्यात आली आहे. मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थांनी नवनिर्वाचित समितीचे अभिनंदन केले. PM Shri Maulana Azad विद्यालयात बालिका दिनानिमित्त आनंदनगरी. वैजापूर शहरातील PM Shri Maulana Azad विद्यालयात बालिका दिन व सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले होते. या आनंदनगरीचे उद्घाटन सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी धोंडीराम सिंह राजपूत यांनी केले. विद्यार्थ्यांनी लावलेल्या जवळपास 50 स्टॉलमधून खाद्यपदार्थ व भाजीपाला विक्री करून सुमारे 10,000 रुपयांची उलाढाल करण्यात आली. मुख्याध्यापिका नीता पाटील व शिक्षक वृंदांच्या मार्गदर्शनात हे आयोजन यशस्वी करण्यात आले, तर पालकांनी उत्स्फूर्तपणे खरेदी करून आनंदनगरीला सहकार्य केले. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पोखरी येथील जिल्हा परिषद शाळेत आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित भाषणे, प्रबोधनात्मक गाणी आणि नाटिका सादर करून अभिवादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष प्रकाश ठुबे होते. अध्यक्षीय भाषणात ठुबे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव केला. विद्यार्थ्यांनीही आपल्या भाषणातून सावित्रीबाईच्या जीवनावर मनोगते व्यक्त केली. यावेळी माजी शालेय समिती अध्यक्ष गणेश मालोदे, दत्ता जाधव, आप्पासाहेब जाधव, शालेय समिती सदस्य अनिल ठुबे, मुख्याध्यापक अंबादास काळे, निर्मला नागरगोजे, सोनाली कुलकर्णी, सीमा कुलकर्णी, रेखा हिवराळे, पूजा बिरारे, राजेश बळवंते यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र इथे समाप्त. पाहत रहा वैजापूर टाईम्स.